घरकुल योजना अनुदानात शहरी ग्रामीण भेदभाव, गावखेड्यातील लाभार्थ्यात नाराजीचा सूर. प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई घरकुल आवास योजनेसाठी लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये शहरी आणि ग्रामीण भाग असा भेदभाव करण्यात येत असून घरकुल बांधण्यासाठी साहित्याचे दर सर्वच ठिकाणी सारखे असताना अनुदानात मात्र तफावत करण्यात येत असल्याने लाभार्थ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. अपुऱ्या अनुदानात घर कसे बांधायचे असा सवाल ग्रामीण भागातील लाभार्थ्यांमधून व्यक्त होऊ लागला आहे. राज्य शासनाच्या निर्णयानुसार प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुलासाठी ग्रामीण भागाकरिता 1,20,000 आणि शहरी भागाकरिता 2,50,000 रुपये दिले जात आहे. मात्र ग्रामीण आणि शहरी अनुदानामध्ये मोठी तफावत आहे. घर बांधण्याच्या साहित्याचा दर सगळीकडे एकसारखाच असताना सुद्धा अनुदान कमी जास्त दिले जात असल्याने ग्रामीण भागातील लाभार्थ्यांवर अन्याय होत असल्याचे सध्याचे चित्र आहे. सध्या वाळू, विटा, लोखंडी सळई, खडी, माती, मुरूम, सिमेंट आणि मजुरीचे दर गगनाला भिडेल एवढे आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात 1.5 लाख रुपयांमध्ये घरकुल पूर्ण होत नाही. अनेक घरकुलांची बांधकामे अपूर्ण अवस्थेत पडून आहेत. काही लाभार्थ्यांनी तर घरकुल बांधण्याकडेच पाठ फिरवली आहे. घरकुल बांधण्यासाठी बँकेच्या खात्यावर अनुदान जमा होऊन देखील लाभार्थ्यांनी घरे बांधण्याकडे दुर्लक्ष केले आहे. माहूर तालुक्यात लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर अनुदान येऊन देखील बहुतांशी लाभार्थ्यांनी घरे बांधलेली नाहीत. नगरपंचायत क्षेत्रात आणि ग्रामीण भागात घर बांधणीचा खर्च जवळपास एकसारखाच आहे. किंबहुना ग्रामीण भागातील घरकुल बांधण्याकरिता शहरातील साहित्यावर अवलंबून राहावे लागते. बरेचसे साहित्य शहरातूनच आणावे लागते. त्याचा वाहतुकीचा दर लाभार्थ्यांना सहन करावा लागतो. मजुरीचे दरही एकसारखेच आहेत. किरणकुमार निमकंडेसह निखिल इंगळे, पातूर शहर प्रतिनिधी, सत्यलढा.
आणि शहरी भागाकरिता जे घरकुल योजनेचा विक्रम राबवण्यात येत आहे, हा शासनाने याच्यामध्ये जो तफावत आहे हा तफावत लवकरात लवकर कमी करण्यात यावा. शासनाने शहरी भागाकरिता 2.5 लाख रुपये ठेवण्यात येत आहे आणि ग्रामीण भागात हे फक्त 1,20,000. खरोखर 1,20,000त घरकुल होते का? आणि पहिला टप्पा जो आहे हा फक्त 15,000चा येते. 15,000 रुपये हे फक्त घर मोडण्याकरिताच लागतात. हा शासनाने लवकरात लवकर तफावत काढून शासनाने ग्रामीण भागाकरिता न्याय देण्यात यावा अशी आम्ही आशा बाळगतो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.